नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग सतरावा. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. साधकाच्या स्वभावातील वृत्ती द्वंद्वालाच संत tukaram महाराज रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असे म्हणतात. कौरव पांडव युद्ध आणि नचिकेतस वाजश्रवस वाद अशाच प्रकारचा आहे. बाहेरील संकटे साधक दूर करेल, पण वृत्तींचे युद्ध करणे कठीण असते. तिथे विवेकच काम करेल. विवेक ही सद्बुद्धी होय. साधना काळात ही सद्बुद्धी साधकात सदा जागृत हवी. म्हणूनच रामायणात रामरूप साधकाच्या वनातील चौदा वर्षाच्या साधना काळात विवेकरूप लक्ष्मण सदा जागृत होता. पांडवांची विवेक बुद्धी म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्णच. तेच पांडवांचे नेहमी सल्लागार होते. म्हणून साधकातील कौरव पांडवरूपी वृत्ती युद्धात पांडवच विजयी झाले. उपनिषदे सांगतात, आत्मानम रथिनम विद्धि शरीरम रथमेव तु बुद्धिम तु सारथी विद्धि मनः प्रग्रहमेव च. उपनिषदे असल्या विवेक बुद्धीचे म्हणजेच लक्ष्मण आणि श्रीकृष्ण साधकाचे शरीररूप रथाचे, रथाचा स्वामी साधक याचे आणि त्या शरीररूप रथाच्या चार पुरुषार्थरूप अश्वाचे लगाम असलेल्या मनाचे वर्णन करतात. उपनिषदे रूपकात्मक भाषेत सांगतात, प्रणवो धनुः शरो आत्मा ब्रह्मतल्लक्षम उच्यते. म्हणजेच आत्मसाधना हे धनुष्य, आत्मा हा बाण असून त्या बाणाला साधकाने ब्रह्मात मारले पाहिजे. राम व अर्जुन असेच कुशल धनुर्धारी होते. मागील लेखात आपण पाहिले आहे की सत्य जाणण्याची नचिकेतस वृत्ती साधकाला खोट्याच अभिनिवेशात राहू देत नाही. म्हणून पितारूप वाजश्रवस वृत्तीची इच्छा जमेस धरून नचिकेतस शवासन साधना करून प्रत्यक्ष यमाच्या द्वारी जातो. म्हणजे मृत्यूनंतर येणाऱ्या दिव्य जीवनाचा अनुभव घेऊन जीवनाचे सत्य व आत्मज्ञान जाणण्याचा प्रयत्न करतो. कथा लिहायची तर त्यात रोचकता आणली पाहिजे, म्हणून उपनिषदे यम आणि नचिकेतसाचे संवाद सांगतात. यम वा नचिकेतस प्रत्यक्ष कोणी व्यक्ती नव्हेत, तर तो मानवी मनातील वृत्तींचा खेळ आहे. मृत्यूचे सत्य स्वरूप म्हणजे यम होय, तर ते जाणण्याची सत्य साधकाची जिज्ञासा म्हणजे नचिकेतसचे यमाशी संवाद साधणे होय.
आणखी एक गोष्ट साधकाने लक्षात ठेवण्यासारखी आहे. नचिकेतस यमाच्या द्वारी म्हणजे मृत्युरूप अवस्थेत म्हणजेच देहातीत अवस्थेत तीन अहोरात्र होता. उच्च साधनेतील रहस्य असे आहे की साधक तीन अहोरात्र चिरसमाधीत असल्याशिवाय त्याला आत्मज्ञान होत नाही. हेच नचिकेतसचे यमाच्या द्वारी तीन अहोरात्र तिष्ठत बसणे होय. तीन दिवस अहोरात्र समाधी लागल्याशिवाय खरे ब्रह्मज्ञान प्राप्त होऊ शकत नाही, याबद्दल संतांच्या देखील कथा आहेत. मागील शतकात होऊन गेलेले महान संत रामकृष्ण परमहंस यांची अशीच एक कथा आहे. त्यांचे गुरु तोतापुरी यांनी रामकृष्णांचा द्वैत भाव काढण्याकरिता त्यांच्या भ्रूमध्यात तीक्ष्ण काच रोवून तिथे रामकृष्णांना ध्यान करायला लावले. त्यांचे ध्यान द्वैता अवस्था पार करून अद्वैतावर तीन अहोरात्र स्थिर झाले. तीन अहोरात्र रामकृष्ण समाधी अवस्थेत होते. मग त्यांना अद्वैत म्हणजे आत्मसाक्षात्कार झाला. मराठीचे आद्य कवी श्री मुकुंदराज यांच्याबद्दलही अशीच कथा आहे. पवन नावाचा एक राजा होता. तो ब्रह्मज्ञान जाणण्याची इच्छा करीत असे. जो कोणी साधू महात्मा त्याच्याकडे जाई त्यांनी त्याला ब्रह्मज्ञान न सांगितले तर त्या साधू महात्म्यास खोटे समजून तो तलाव खोदण्यास लावी. बरेच कथित साधू संत अशा तऱ्हेने तलाव खोदण्याच्या कामी लावले गेले. आज भंडारा जिल्ह्यात बरेच तलाव दिसतात ते पवनराजाचेच पुण्यकर्म होय. बरेच साधू संत अशा तऱ्हेने तलाव खोदण्याचे कष्ट करीत आहेत असे ऐकून आद्य कवी मुकुंदराज पवनराजाकडे ब्रह्मज्ञान सांगायला गेले. त्यावेळेस राजा वेशीवरील द्वाराजवळ घोड्यावर आरूढ होऊन वनात शिकारीला जाण्याच्या बेतात होता. इतक्यात मुकुंदराज तेथे गेले आणि राजाला ब्रह्मज्ञान सांगण्याचे अभिवचन देते झाले. राजाला ब्रह्मज्ञान न झाल्यास मुकुंद राजांना तलाव खोदण्यास जावे लागेल याची स्पष्ट जाणीव पवन राजाने योगी मुकुंद राजास दिली. मुकुंद राजाने पवन राजाची ती अट मान्य केली आणि राजाला ब्रह्म दाखविण्याची ग्वाही दिली. राजा म्हणाला, कोठे व केव्हा ब्रह्म दाखवाल? मुकुंदराज म्हणाले, आत्ताच घोड्यावर आरूढ असतानाच. राजाने त्यावेळेस आपला एक पाय घोड्याचे रिकिबीत ठेवला होता. योगी मुकुंदराजांनी राजाचा घोड्याला मारण्याचा चाबूक घेतला आणि राजाच्या पाठीत जोरात हाणला. राजाला त्याच अवस्थेत तीन दिवस समाधी लागली. म्हणून कथेत म्हटले आहे, रिकब में पाव और ब्रह्म बताओ.
तीन अहोरात्र पवन राजा समाधी अवस्थेत होता. राजाला ब्रह्मज्ञान झाले आणि तो योगी मुकुंद राजांच्या पाया पडला. नंतर राजाने सर्व साधू संन्याशांना तलाव खोदण्याच्या कामातून मुक्त केले. प्रत्येक साधक एकदमच ब्रह्मपदाला जाऊ शकतो असे नव्हे. ब्रह्म जाणण्यास काही काळ जावा लागतो. कित्येक वेळा तो काळ कित्येक मानव जन्मांचा असू शकतो. मुकुंद राजांनी सर्व साधू संन्याशांना मुक्त केले आणि ढोंग न करता खऱ्या अर्थाने ब्रह्मसाधनेस लागण्यास सांगितले. नचिकेतस आख्यानातील साधक वृत्ती नचिकेतस अशा तऱ्हेने यमाच्या द्वारी तीन अहोरात्र असल्याने, म्हणजेच देहातीत समाधी अवस्था तीन अहोरात्र झाल्याने नचिकेतसला मृत्यूचे रहस्य कळून खरे ब्रह्मज्ञान झाले. नचिकेतस आख्यानातील आशय एवढा मोठा आहे. सर्व उपनिषदातील आख्यानात असलीच योग रहस्य व साधना कथारूप पद्धतीने वर्णन केलेली आहेत. त्यात साधनेचा इतिहास आहे. श्रीमद भगवद्गीता ही असेच एक ब्रह्मविद्या शिकविणारे उपनिषद आहे. म्हणून गीतेतील प्रत्येक अध्यायाच्या शेवटी स्पष्टच लिहिले आहे, ओम तत्सत इति श्रीमद् भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे नाम अमुक अमुक अध्याय. यावरून लक्षात येईल की नचिकेतस आख्यान निरर्थक ऐतिहासिक घटना नसून त्यामागे महान आणि दिव्य ब्रह्मविद्या व योगशास्त्रातील गहन रहस्य आहे. मृत्यूचे अनुभव. मागील लेखात साधकाला शवासन साधनेद्वारे शरीरोद्गमन केल्यावर, म्हणजेच लौकिक भाषेत मृत्यू आल्यावर काय अनुभव येतात हे शवासनाचे अनुभव या परिच्छेदातून वर्णन केलेले आहे. लेखकाने हे वर्णन कोणत्याही पुस्तकातून वाचून न लिहिता स्वानुभवाने लिहिले आहे एवढे सांगितल्यासच पुरे होईल. केवळ तथाकथित प्रति केवळ तथाकथित प्रसिद्धीसाठी चार पुस्तके वाचून स्वतःचे पाचवे पुस्तक लिहिल्याने समाजाला अशा महत्त्वाच्या विषयावर वैज्ञानिकदृष्ट्या किंवा साधनेचे दृष्टीने काही लाभ होईल असे वाटत नाही. तसे लिहिणे म्हणजे ज्याने कधीच शस्त्रक्रिया केली नाही अशा व्यक्तीने हृदय शस्त्रक्रियेवर बोलावे अशासारखेच हे आहे. प्रात्यक्षिक करू इच्छिणाऱ्या साधकांचे या विषयाकडे ध्यान आकर्षित होऊन ते या महत्त्वाच्या विषयावर अध्ययन आणि संशोधन करून त्यात अधिक भर घालतील या इच्छेनेच प्रस्तुत लेखाचा प्रपंच आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.